मी आर्यमान इंगळे, पद्मा गेस्ट हाऊस आणि हॉटेल पद्मा. पद्मा गेस्ट हाऊसची सुरुवात पंधरा ऑगस्ट नाईन्टीन फॉर्टी सेवनपासनं, म्हणजे ह्या वर्षी आम्ही सेवन्टी एट इयर्स पूर्ण करू. चार पिढ्या आमचा हाच एक प्रयत्न राहिलेला आहे की कोल्हापूरचं जे वैशिष्ट्य कोल्हापुरी तांबडा पांढरा mutton आहे ते जगाच्या मॅपवर कसं पोचवायचं. आणि तर तांबडा पांढऱ्याची दर भारतामध्ये दर जेवणाची एक स्टोरी असती आणि तांबड्या पांढऱ्याची स्टोरी अशी आहे की तांबडा पांढरा बनवला गेलेला मराठ्यांसाठी जे सारखे युद्धवर असायचे, तर कमी रिसोर्सेसमध्ये कमी मटणामध्ये जास्त लोकांना कसं खायला मिळा मिळेल, तर mutton वेगळं करायला गे जायचं, सूप वेगळा केला जायचा, त्याचा तांबडा आणि पांढरा केला जायचा. म्हणजे कमी मटणात जास्त लोकांना, म्हणजे एक दोन तीन फोड दर माणसाला दिले आणि रसा दोन तीन वाटे दिले की तेवढं जेवण पुरायचं. तर ह्या अशी झालेली तांबड्या पांढऱ्याची सुरुवात आज आपण सगळीकडं घेऊन जायचा प्रयत्न करतो आहे. भले ते मुंबईमध्ये I T C Maratha असेल, जिथं आपण पॉपअप केलेला आहे, किंवा जे डब्ल्यू मॅरियटमध्ये पुण्यामध्ये आपण पॉपअप केलं, जिथं जगातले वेगळे वेगळे देशातनं लोकं येऊन त्यांनी तांबडा आणि पांढरा, ऑथेंटिक तांबडा पांढरा ची चव एन्जॉय केली. बरेच सारे रेस्टॉरंट्स असतील पुण्यामध्ये जिथं आपण एक पंधरा दिवसासाठी पॉपअप करतो, हे हे करतो. पण भले आम्ही कुठेही जाऊ, कोल्हापूरचं पाणी आम्ही आमच्याबरोबर घेऊनच जातो, तरच मग त्या रशाला चव येते.